हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मस्त अशा एका नवीन रेसिपीमध्ये. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत अगदी मऊ एकदम सॉफ्ट असा शिरा कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर हा शिरा तुम्ही प्रसादासाठी बनवू शकता किंवा कोणत्या ओकेजनसाठी देखील बनवू शकता. तर एकदम सॉफ्ट आणि तोंडात घालताच विरघळणारा शिरा आपण पाहणार आहोत. तर हा मऊसूद शिरा कसा बनवायचा ह्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे मी पॅन गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारणतः एक 2 ते 3 चमचे आपल्याला सुरुवातीला तूप गरम करून घ्यायचं आहे. शिरा म्हटलं की त्याला तूप वापरलं जातं आणि तुपाचं प्रमाण जर जास्त असेल तर आपला शिरा नक्कीच मस्त असा होतो. तर 2-3 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप चांगलं मेल्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मनुके आणि काजूचे तुकडे घालून घ्यायचे आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी जास्त किंवा तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स यूज करू शकता. तर इथे मी मनुके आणि काजू वापरलेले आहेत. तर साधारणतः एक ब्राऊन कलरवर किंवा छान असं सोनेरी रंगावर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे असं तुपामध्ये परतल्यामुळे त्याचा एक थोडासा मस्त असा क्रंचीपणा येतो आणि ते शिऱ्यामध्ये अगदी मस्त असे लागतात. तर इथे बघू शकता आपले जे मनुके आहेत ते छानसे टम्म फुगलेले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही, अगदी हलकासा सोनेरी कलरवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता या पॅनमध्ये आणखीन आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तर मी आणखी इथे तुपाचा वापर केलेला आहे. आता यामध्ये मी इथे एक बाऊलभर रवा घेतलेला आहे. तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही रव्याचं प्रमाण वापरायचं आहे. तर एक बाऊल आपल्याला रवा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. आता या तुपामध्ये मध्यम आचेवर आपल्याला हा रवा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम नेहमी खूप हाय करायची नाही आणि खूप बारीक ठेवायची नाही. मध्यम आचेवर आपल्याला हा रवा अगदी 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता रव्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये आणखीन थोडं तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे काय होतं, तो रवा छान भाजला जातो आणि आपलं शिरा अगदी परफेक्ट असं बनतं. तर आणखीन एखाद 2 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटं परतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला हा रवा असा खमंग वास सोडत आहे. तर रवा भाजताना नेहमी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायला लागते. तर अशा प्रकारे आपला हा रवा भाजून झालेला आहे. तर ते तुम्ही बघू शकता त्याला कलर देखील हलकासा चेंज झालेला आहे. आता हा भाजलेला रवा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि ताटामध्ये हे बाजूला काढून घेतलेलं आहे. आता परत त्याच पॅनमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर काय करायचं, प्रमाण मी सांगते. 1 वाटी जर आपला रवा असेल तर त्यासाठी 2.5 वाटी इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर दुधामध्ये करणार असाल तर त्यामध्ये निम्मं पाणी आणि निम्मं दुधाचा देखील वापर करू शकता. एक वाटी रव्यासाठी 2.5 वाटी इतकं पाणी प्रमाण वापरावं. आता यामध्ये थोडंसं मीठ वापरायचं आहे. कोणताही गोड पदार्थ करताना आपल्याला त्यामध्ये चिमूटभर मिठाचा वापर नक्की करायला हवा, त्यामुळे गोड पदार्थाची चव वाढते. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले होते ते आता यामध्ये घालून घ्यायचे आहेत. पाण्याला चांगली उकळी येऊपर्यंत आपल्याला वाट बघायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालून घ्यायचं आहे. तर इथे पाण्याला हळूहळू उकळी येत आहे. तर यामध्ये मी इथे घालत आहे 1 चमचाभर वेलचीची पूड. तर आचारी स्टाईल वेलची पूड कशी बनवायची ही मी एका व्हिडिओमध्ये अपलोड केलं आहे, ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की बघा. तर ह्यामध्ये मी एक 2 ते 4 केसरचे काड्या घातलेल्या आहेत. आता पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण जो भाजलेला रवा आहे तो एक घातलेला आहे आणि आपल्याला व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण आणि रव्याचं प्रमाण बरोबर असेल तर आपला रवा हा नक्कीच अगदी सॉफ्ट होतो. म्हणजे कसं कधी कधी रवा कडक बनतो किंवा चिकट बनतो, तर त्या चुका टाळण्यासाठी ह्या प्रमाणामध्ये आणि ह्या स्टेपने तुम्ही जर शिरा बनवलात तर नक्कीच आपला शिरा मऊ होतो. आता यामध्ये एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी इतका आपल्याला साखर वापरायचा आहे. तर या प्रमाणाने साखर जर वापरला तर ना आपला तो शिरा जास्त गोड होतो किंवा जास्त सपक होतो, अगदी व्यवस्थित प्रमाणामध्ये आपला हा शिरा गोडसर होतो. तर पाऊण वाटी इतका आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. आता साखर आपली छान त्याच्यामध्ये विरघळली गेली आहे. व्यवस्थित विरघळल्यानंतर आपल्याला हे झाकण लावून एक साधारणतः 2 ते 3 मिनटं ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर आपलं शिरा मस्त असा रेडी होतो. तर ते झाकण लावून घेतलेलं आहे. आता 2 ते 3 मिनटं वाट बघायची. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि आपलं साखर देखील छान विरघळलेलं आहे आणि आपला शिरा देखील अगदी सॉफ्ट असा मुरलेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही अगदी स्टेप बाय स्टेप ह्या फॉलो करून मऊसूद तोंडात विरघळणारा शिरा नक्कीच बनवू शकता. अगदी चवीला उत्तम आणि खायला देखील चविष्ट असा हा शिरा तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद.